नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत कांद्री वार्ड क्रमांक 4 येथे पैशाच्या वादातून गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार आज गुरुवारी 9:30 वाजताच्या दरम्यान नितीन केसरवाणी आणि अंकुश केसरवाणी हे सुनील तिवारी यांच्या घरी 1 लाख रुपयाची जुनी रक्कम मागायला गेले असता सुनील तिवारी आणि केसरवाणी बंधू यांच्यात वाद झाला. वाद इतका विकोपात गेला की सुनील तिवारी घरात गेला आणि घरात ठेवलेले पिस्तूल आणून केसरवाणी बंधूकडे दाखवले. वाद वाढला पाहून सुनील तिवारी यांची आई शोभा तिवारी हे वाद सोडायला गेले असता त्यांच्यावर गोळीबार झाला आणि आरोपी सुनील तिवारी तेथून पळून गेलाय. सदर घटनेची माहिती कन्हान पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक उमेश पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पराग फुलझेले, राहुल चव्हाण, निखिल मिश्रा यांनी घटनास्थळ पोहोचून पंचनामा करून जखमी महिलेला उपचाराकरिता नागपूर येथे खासगी रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. सदर घटना गांभीर्यानं घेत नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अपर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड यांनी घटनास्थळी गाठून भेट दिली आहे. कन्हान पोलिसांनी आरोपी सुनील तिवारी यास ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.